एक अभिशाप आहे. आनंदी सुखी जीवनाची होळी आहे. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे नसीब. माणूस हा नशिबावर अवलंबून राहतो. तो नशिबावर विश्वास ठेवतो, त्याचा स्वतःवर विश्वास नसतो, स्वतःच्या कार्यावर विश्वास नसतो, स्वतःच्या मेहनतीवर त्याचा विश्वास नसतो, तर त्याचा विश्वास नशिबावर असतो. आणि नशीब या कारणानेच त्याला दारिद्र्य येते, त्याला गरिबी येते. नशीब या कारणानेच त्याचं जीवन नरकमय बनतं, कंगाल बनतं. म्हणून नशिबावर विश्वास ठेवू नका, तुमच्या कार्यावर विश्वास ठेवा, तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. नशीब हे माणूसच घडवत असतं. स्वतःच्या कार्याने, चांगल्या कार्याने, आत्मविश्वासाने, कष्ट व मेहनतीने नशीब घडवता येतं. नशीब वगैरे काही नसतं. माणूस सतत म्हणत असतो की माझ्या नशिबातच नाही, चांगलं जीवन जगणं माझ्या नशिबातच नाही, मला चांगलं खायला प्यायला मिळणं, चांगले कपडे मिळणं माझ्या नशिबातच नाही, माझ्या नशिबातच गरिबी लिहिलेली आहे, माझ्या नशिबातच दारिद्र्य आहे, असं तो सतत म्हणत राहतो. माझं नशिबात चांगलं नाही असं तो म्हणतो, परंतु हे चुकीचं आहे, त्याचा गैरसमज आहे, त्याचा भ्रम आहे. कारण हे आपण मेहनतीने, कष्टाने नशीब घडवत असतो. म्हणून नशीब वगैरे काही नसतं. नशिबावर विश्वास ठेवू नका, स्वतःच्या मेहनतीवर ठेवा, स्वतःच्या कार्यावर ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, मेहनत करा, कष्ट करा आणि चांगले जीवन जगा. काय करण्याचं म्हणणं आहे की मला देवानं गरिबी दिलेली आहे, देवानं मला गरिबीच ठेवलं आहे, माझ्याजवळ काहीच नाही, मला काम केल्याशिवाय काही पर्याय नाही. परंतु असं म्हणणं व्यर्थ आहे, कारण देवाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे. देवाने आपल्याला हात दिलेले आहे, देवाने आपल्याला पाय दिलेले आहे, देवाने आपल्याला डोळे दिलेले आहे, देवाने आपल्याला बोलण्यासाठी तोंड दिलेलं आहे, देवाने आपल्याला पाहण्यासाठी डोळे दिलेले आहेत, ऐकण्यासाठी कानं दिलेले आहेत, ज्ञान व बुद्धी दिलेली आहे. देवाने सर्व काही दिलेले आहे. आणि हे सर्व अवयव, ही ज्ञान बुद्धी आपला खजिना आहे, आपली संपत्ती आहे. हीच फार मोठी संपत्ती आहे, खजिना आहे. म्हणून देवानं आपल्याला खूप काही देऊन ठेवलेलं आहे. आणि या संपत्तीच्या आणि खजिन्याद्वारेच तुम्ही जीवन सुखी बनवू शकता, आनंदी बनवू शकता. म्हणून हे कान डोळे, हात पाय, तोंड ही सर्व आपली एक मोठी संपत्ती आहे, आपला खजिना आहे.
आणि याच्याद्वारेच आपण आपली गरिबी, आपलं दारिद्र्य आपल्या दूर करता येतं, चांगलं जीवन जगता येतं, सुंदर जीवन जगता येतं. म्हणून तुम्ही मेहनत करा, कष्ट करा. मेहनतीने, कष्टाने, आत्मविश्वासाने, जिद्दीने, आवडीने, गोडीने, इच्छाने, इच्छा तयारी ठेवून, संयम सहनशीलता ठेवून, जाणीव ठेवून, ध्यास ठेवून, ध्येय ठेवून, सत्यता ठेवून, चांगले विचार ठेवून, चांगले गुण ठेवून, कष्ट व मेहनतीने तुम्हाला जीवन सुंदर बनवता येतं, सुंदर करता येतं. म्हणून कष्ट करा, मेहनत करा आणि जीवन तुमचं रंगीन बनवा, सुंदर बनवा, सुखमय बनवा. म्हणून निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा. चांगलं राहा, सुखी राहा, मन प्रसन्न ठेवा, कष्ट करा, मेहनत करा, किरकिर गऱ्हाणे करू नका. ही गरिबी आपल्याला येते आपल्या चुकीमुळे, आपल्या आळसपणामुळे, आपल्या निष्काळजीपणामुळे. म्हणून आळस झटकून टाका, निष्काळजीपणा काढून टाका आणि माझं नशीबच नाही, माझ्या नशिबातच नव्हतं हे गैरसमज काढून टाका, या कुलचट कल्पना काढून टाका. कारण नशीब वगैरे काही नसतं, तर हे नशीब माणूसच घडवत असतं. म्हणून काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि आपलं नशीब घडवा. म्हणून मित्रांनो, काम करण्यासाठी तुम्हाला तुमचे हात आहेत, पाय आहेत, सर्व काही आहे. या अवयवाच्या जोरावर, या ज्ञानबुद्धीच्या जोरावर तुम्ही पाहिजे ते मिळू शकता, हवे ते मिळू शकता, पाहिजे तसं जीवन सुखी बनवू शकता, पाहिजे तसं तुम्ही जीवन बनवू शकता, सुखाने मजेने राहू शकता, आनंदात राहू शकता, सुखात राहू शकता, छान जीवन तुम्ही जगू शकता. फक्त तुमची कष्ट व मेहनत करण्याची तयारी पाहिजे, प्रगल्भ आत्मविश्वास पाहिजे, आवड व गोडी पाहिजे, जिद्द व चिकाटी पाहिजे, ध्येय ध्यास पाहिजे, जाणीव पाहिजे आणि ईश्वरावर श्रद्धा पाहिजे, चांगली चांगली गुणवत्ता पाहिजे, चांगले विचार पाहिजे, चांगलं मन पाहिजे. प्रखरतेने काम करण्याची, कष्ट करण्याची तयारी पाहिजे आणि संकट, समस्या, अडचणी, दुःख याचा सामना करण्याची तयारी पाहिजे. निकराने, धैर्याने या संकटाचा, अडचणीचा सामना करण्याची तयारी पाहिजे. तर तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल. आयता बसून तुम्हाला काही मिळणार नाही. पलंगावर बसला आणि म्हणाला मला सर्व काही पाहिजे, कसं मिळेल? काम केल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय, हातपाय हलवल्याशिवाय खायला कसं भेटेल?
कसा मिळेल? म्हणून तुम्ही काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि हवे ते मिळवा, पाहिजे ते मिळवा. म्हणून कष्टाने मेहनतीने सर्व काही मिळवा. आयतं बसून काही मिळणार नाही. म्हणून नशिबावर अवलंबून राहू नका आणि गरीब होऊ नका. म्हणून नशीब हे काही नसतं, नशीब हे माणूसच घडवत असतं. नशीब या कारणानेच तुम्हाला गरिबी येते, दारिद्र्य येते. म्हणून तुमची गरिबी दूर करायची असेल, तुमचं दारिद्र्य दूर करायचं असेल, तुमचं दुःख दूर करायचं असेल, तुमची संकटं दूर करायची असेल, तुमची समस्या दूर करायची असेल, तुमच्या अडचणी दूर करायचं असेल, तुम्हाला छान रंगमय, सुंदर, सुखी, मजेदार जीवन जगायचं असेल तर तुम्ही मेहनत करा, कष्ट करा आणि नशिबावर विश्वास ठेवू नका. नशीब वगैरे काही नसतं, नशीब माणूस घडत असतं. म्हणून जेव्हा तुम्ही कष्ट करसाल, मेहनत करसाल, नशिबाला उचलून फेकसाल, आळसाला उचलून फेकसाल, निष्काळजीपणा फेकसाल, तरच तुमचं जीवन सुखी होईल आणि तुमची गरिबी दूर होईल आणि तुमचे दारिद्र्य दूर होईल. म्हणून तुम्ही कष्ट करा, मेहनत करा, काबाड कष्ट करा, मेहनत करा, घाम गाळा, हातपाय हलवा, काम करा, प्रेरणेने उत्साहाने काम करा, तयारीला लागा आणि तुमचं जीवन सुंदर बनवा आणि ही गरिबी तुमची दूर करा. जर तुम्ही नशिबावर अवलंबून राहिले, नशीब नशीबच म्हणून राहिले, तुमची गरिबी कधी दूर होणार नाही, तुमची दारिद्र्य कधी दूर होणार नाही आणि तुमचे दुःख सुख संकट अडचणी कधी दूर होणार नाही. तुम्ही गरीबाला गरीबच राहसाल. म्हणून मी गरीब आहे, मी गरीब आहे, मला काहीच नाही, मला फलान नाही, मला बिस्तान नाही. अरे पण काम करा. काम करून तुमची गरिबी दूर करता येते, काम करून तुमची दारिद्र्य दूर करता येते. काम करण्याची क्षमता पाहिजे. कोणतंही काम कमी जास्त नसतं, म्हणून कोणतंही काम तुम्ही करू शकता. काही करा, काम करा, कष्ट करा, शरीर झिजवा, हातपाय झिजवा, काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. आपलं जीवन सुंदर करण्यासाठी मेहनत करावी लागते, काबाड कष्ट करावं लागतात, घाम गाळावा लागतो, तेव्हा ही गरिबी दूर होते, दारिद्र्य दूर होते. म्हणून आपलं दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी तुम्ही काम करा, मेहनत करा. काम केलं आणि मेहनत केली तर तुमचं दारिद्र्य दूर होईल, तुमची गरिबी दूर होईल. नशिबावर विश्वास ठेवल्याने तुमची गरिबी दूर होणार नाही. नशिबावर विश्वास ठेवू नका. एखादं काम झालं नाही, एखादी गोष्ट घडली नाही, एखादी घटना झाली नाही तर तुम्ही सरळ म्हणता माझ्या नशिबातच नव्हतं म्हणून झालं नाही. तसं नाही, तुमच्या ते चुकीमुळे झालं नाही. तुमची काहीतरी चूक झाली असेल, तुम्ही कुठेतरी कमी पडला, तुमची कमतरता आहे म्हणून तुमचं काम झालं नाही. केवळ नशिबामुळे नाही झालं, कारण नशीब माणूसच घडत असतो. नशीब वगैरे काही नसतं तर नशीब हे माणूसच घडत असतो. आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने हे माणूस आपलं नशीब घडवत असतो. म्हणून नशीब वगैरे काही नसतं. म्हणून काम करा, कष्ट करा, घाम गाळा आणि आपली गरिबी, आपलं दारिद्र्य दूर करा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद झळकेल.
तुम्ही प्रसन्न राहसाल, सुंदर राहसाल, चांगलं जीवन जगसाल, सुंदर जीवन जगसाल. म्हणून कष्टाने, परिश्रमाने तुम्ही आपलं जीवन सुंदर बनवा. विद्यार्थीसुद्धा म्हणतात, नापास जर झाला तर म्हणतात माझ्या नशिबातच नव्हतं म्हणून मी नापास झालो, पास झालो नाही, नापास झालो. पण तसा नाही, त्यांना अभ्यासच केला नाही तर तो पास कसा होईल? त्यांना अभ्यासच केला नाही, त्यानं मेहनतच केलं नाही, कष्टच केलं नाही, त्यांना पुस्तकाचं वाचन केलं नाही, त्यांना वाचलाच नाही, त्यांना अभ्यास केलाच नाही, त्यांनी मनातून मनातून त्यांना अभ्यासच केला नाही, खेळत राहिला, टाइमपास केला, वेळ घालवला, त्यांना अभ्यासच केला नाही, तो पास कसा होईल? त्यानं जर चांगला अभ्यास केला असता, त्यानं जर चांगली मेहनत घेतली असती, त्यानं वाचन केलं असतं, लिखाण केलं असतं, मनातून त्यानं वाचन जर केलं असतं तर तो पास झाला असता. पास नाही तर तो त्याचा पहिला नंबर आला असता. पण त्यानं अभ्यासच केला नाही, पास कसा होईल? म्हणून नशिबावर अवलंबून नका, तर काम करा, कष्ट करा. काम करून, कष्ट करून, मेहनत करून आपली गरिबी दूर करा. काम केल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय तुमची गरिबी दूर होणार नाही. म्हणून असं म्हणू नका मी गरीब आहे, मी गरीब आहे, माझ्या घरी काही नाही, माझ्या घरी भाकर खायला नाही, माझ्या काही नाही, असं काही म्हणू नका. काम केल्याशिवाय काही भेटत नसतं. म्हणून काम करा, कष्ट करा, मेहनत करा. कोणाच्या याच्यावर अवलंबून राहू नका, परावलंबी बनू नका, दुसऱ्या जीवावर जीवन जगू नका, कोणाची उधारी करू नका. तर काम करा, कष्ट करा, मेहनत करा आणि स्वाभिमानी स्वावलंबी जीवन जगा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, मजेदार होईल, छान होईल. म्हणून ही दारिद्र्य, ही गरिबी दूर करण्यासाठी तुम्हाला कष्ट करावं लागेल, काम करावं लागेल. कारण गरिबी एक अभिशाप आहे. सुखी, आनंदी, रंगमय, सुंदर, छान, रंगमय जीवनाची होळी आहे. गरिबीमुळे आपल्याला कोणतंच सुख भोगता येत नाही. गरिबीमुळे आपल्याला कोणताच आनंद घेता येत नाही, कोणतीच मजा घेत नाही. म्हणून आनंद घेण्यासाठी, सुंदर जीवन जगण्यासाठी, मजेदार राहण्यासाठी, छान राहण्यासाठी, रंगमय राहण्यासाठी तुम्ही कष्ट करा, मेहनत करा आणि आपली गरिबी, आपलं दारिद्र्य दूर करा. म्हणून मित्रांनो, नशीब वगैरे काही नसतं. नशीब या कारणानेच गरिबी येत असते, दारिद्र्य येत असते. कारण तुम्ही नशिबावर विश्वास ठेवता, त्याच्यामुळे तुम्हाला गरिबी येते, दारिद्र्य येते. पण नशिबावर विश्वास ठेवू नका आणि गरीब होऊ नका. आज कोणीही गरीब नाही, कोणीही श्रीमंत नाही. ज्यानं काम केलं, ज्यानं कष्ट केले, ज्यानं घाम गाळला, ज्यानं काबाड कष्ट केले, ज्यानं माणुसकी ठेवली, नम्रता ठेवली, चांगले गुण ठेवले, चांगली गुणवत्ता ठेवली, विचार सुंदर ठेवले, ईश्वरावर श्रद्धा ठेवली, तो श्रीमंत माणूस. मनाने श्रीमंत व्हा, काम कष्टाने श्रीमंत व्हा, परिश्रमाने श्रीमंत व्हा, परिश्रम करून श्रीमंत व्हा. नशिबावर विश्वास ठेवू नका. आळस आणि निष्काळजीपणा झटकून टाका, नशीब झटकून टाका. काम करा, कष्ट करा, मेहनत करा, हातपाय हलवा, चांगले विचार ठेवा, सुंदर मन ठेवा, ईश्वरावर श्रद्धा ठेवा, चांगली गुणवत्ता ठेवा, नम्रता ठेवा, माणुसकी ठेवा, आदर ठेवा, इच्छा तयारी ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, ध्येय ठेवा, जाणीव ठेवा, ध्यास ठेवा, दूरदृष्टी ठेवा, परोपकारपणा ठेवा, मायादया ठेवा, काम व कष्ट करण्याची तयारी ठेवा. तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि मजेदार होईल आणि तुमची गरिबी आणि दारिद्र्य दूर होईल आणि तुम्ही आनंदात जीवन जगसाल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.